तू गलत भी है तू कातिल भी है तू गलत भी है तू कातिल भी है वाल्मीकि की हर गुनाह में तू शामिल भी है तू गलत भी है तू कातिल भी है वाल्मिक गुनाह में तू शामिल भी है आज तुझे मिल रही है क्लीन चिट आज तुझे मिल रही है क्लीन चिट किस्मत वाला है तू आज सरकार तेरी है आज तुझे मिल रही है क्लीन चिट किस्मत वाला है तू आज सरकार तेरी है सब्र कर मेरे दोस्त बारी आणि मग ही जी माती बदनाम झाली आहे हा जो जिल्हा बदनाम झाला आहे आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब हा तुमच्यामुळं बदनाम झाला आहे तुमच्या काळ्या कारनाम्यामुळे बदनाम झाला म्हणजे भगवान बाबाने आम्हाला शिकवलं आहे भले तर देऊ काशाची मोठी नाथाळाच्या माती अनु काठी आणि मग त्या पद्धतीने आता विचारतील की इतके दिवस कुठं होता का नाही बोलला तर बाबांनो जोपर्यंत स्वर्गीय संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली नाही तोपर्यंत आम्ही जेल आणि फरारच होतो अण्णांची हत्या झाल्यानंतर तुमच्या नेत्याने मौन धारण केलं होतं मग आम्ही प्रश्न विचारायचे कुणाला काल धनंजय मुंडे साहेब अगदी घडाघडाघडा बोलले त्यांना स्वास्थ्य मिळालं त्यांची तब्येत बरी झाली त्याबद्दलही मी त्यांना शुभेच्छा देईन आणि मग आता ह्या प्रश्नाची उत्तर तुम्ही दिली पाहिजे ही जी समाजातली फार मोठी यादी आहे हे मी फक्त नावं जी घेतली आहेत ना ही फक्त बोटावर मोजण्याची नावं आहेत हजारो कुटुंब आहेत हे हजारो कुटुंब या लोकांनी अन्याय करून उद्ध्वस्त केले आहेत ते वंजारी समाजाचे आहेत आणि मग त्यावेळेला आज का बदनाम नाही झाली बावीस महिन्यापासून बापू आंधळ्यांच्या खुनाचे मारेकरी सापडत नाहीत सॉरी महादेव मुंड्यांच्या त्यावेळेला जात बदनाम होत नाही तुमच्या घरापासून चारशे मीटरवरती महादेव मुंड्यांचं तुम्ही भेटायला जात नाही बापू आंधळेचा खून होतो बापू आंधळेच्या कुटुंबाचं साधं साक्ष सुद्धा त्या प्रकरणात नाही गोट्या गीतेसारख्या दारुड्या सोट्या माणसाच्या फिर्यादीवरती तुम्ही बबन भाऊ आरोपी करता आणि बाळा बांगर चोवीस तास त्याच्या गाड्यामध्ये असणारा माणूस ज्या वेळेला सांगतोय की हा खून वाल्मिक कराड आणि त्यांच्या मुला मुलांनी केला आहे आणि पोलीस म्हणतात की आम्हाला सत्यता तपासावी लागेल आमच्यावरती गुन्हे करताना सत्यता तपासायची गरज नाही पण तू वाल्मिक कराडवरती ती जर गुन्हा दाखल करायचा मानला तर ही सत्यता तपासावी लागते कावत साहेबांना माझं आव्हान आहे आपण अतिशय चांगले अधिकारी आहात आपल्या कार्यकाळामध्ये खूप चांगलं काम झालं आणि या प्रकरणामध्ये आपण खोलात जावं हा जो परळीमध्ये जो बिहारच्या पलीकडचा जो प्रकार चालू आहे बिहारच्या पलीकडचा बिहार तरी खूप कमी आहे तिथे अनेक महादेव मुंडे बापू आंधळे परळीच्या मातीमध्ये गाडले गेलेले आणखी काही खून आहेत त्याच्यामध्ये एकदा महादेव मुंडेमध्ये आरोपी अटक होत्या ते लोकसुद्धा समोर यायला तयार आहेत आणि मग ही जी माती बदनाम झाली आहे हा जो जिल्हा बदनाम झाला आहे आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब हा तुमच्यामुळं बदनाम झाला आहे तुमच्या काळ्या कारनाम्यामुळे बदनाम झाला आहे तुम्हाला पुन्हा मंत्री व्हायचं आहे तुम्हाला पुन्हा काहीतरी मिळवायचंय तुम्ही काल काहीतरी शरोशायरी केली आणि त्या शरोशायरीमध्ये तुम्ही सांगितलं की कहीं मीत गुनाह न करके बहुत कुछ मैंने सहा है मैं अपी बसले बसले मला ही एक शायरी आठोली तू गलत भी है तू कातिल भी है तू गलत भी है तू कातिल भी है वाल्मिक की हर गुनाह में तू शामिल भी है तू गलत भी है तू कातिल भी है वाल्मिक की हर गुनाह में तू शामिल भी है आज तुझे मिल रही है क्लीन चिट आज तुझे मिल रही है क्लीन चिट किस्मत वाला है तू आज सरकार तेरी है आज तुझे मिल रही है क्लीन चिट किस्मत वाला है तू आज सरकार तेरी है सब्र कर मेरे दोस्त कल बारी हमारी है धन्यवाद ज्या पद्धतीने बाप वांदळे असतील महादेव बिटके असतील यांची हत्या हत्या झाली महादेव मुंडे असतील यांची हत्या झाली त्या पद्धतीने तुमची देखील हत्या होणार होती तुम्ही असं बाकी ते वर्तवलेलं आहे काय प्रकार होता कोण तुमची हत्या करणार होतं वाल्मिक कराडनी बीडमधल्या अनेकांना माझी हत्या करण्यासाठी माझ्या हातपाय तोडण्यासाठी सुपाऱ्या दिल्या होत्या त्याच्यामध्ये सनी आठवले जे आहेत त्या सनी आठवल्यांना त्यांनी बोलून घेऊन सांगितलं की शिवराज बांगरचा गेम करायचा सनी म्हणला मी एका ताटात आहेत मी काही गुन्हेगार नाही आणि मी शिवराज बांगरला मारू शकत नाही तो व्यक्ती माझ्या संबंधातला आहे आणि त्याच रागापोटी सनी आठवले त्यांच्या भावावरती मोकोक्याची कारवाई केली सनी आठवले ज्यावेळेला बाहेर येतील त्यावेळेला ते पुराव्यानेशी तुमच्यासमोर येतील की वाल्मिक कराडनी माझी हत्या करण्याची सुपारी दिली होती का नव्हती त्याच्यानंतर गावाकडे माझं एक हॉटेल होतं त्या हॉटेलवरती हल्ला केला त्यातले सगळे आरोपी मी फोटो देतो हे वाल्मिक कराडच्या फोटोतले आहेत माझ्या कुकला मारलं माझं कुटुंब हॉटेल चालवायचं मी चालवायचो नाही त्या कुकला मारलं चाळीस बेचाळीस टाके एकही आरोपी त्याच्यामध्ये पोलिसांनी अटक केली एक आरोपी अटक केला बाकी कुणालाही अटक केलं माझं जे इन्स्टिट्यूट आहे त्या इन्स्टिट्यूटमध्ये बाहेरच्या महिला आणायच्या अनेक पोलिसांनी येऊन रेखी केली तिथे आता इन्स्टिट्यूट माझं ब्युटी आणि वेलनेसचं इन्स्टिट्यूट होतं आम्ही तिथं मुलांना लोकांना शिकवायचं काम करायचो सगळ्या दरवाजे बिना दरवाजे असलेल्या इन्स्टिट्यूट तुम्ही सगळ्यांनी पाहिलं अनेक पोलिसांनी येऊन रिकी केली इथं काही करता येईल का इथं काही बघता येईल का मी त्या अधिकाऱ्यांची सुद्धा दिली जे माझ्यासुद्धा जवळच्या अनेक लोकांनी येऊन रिकी केली आणि मग शेवटी यांचं असं ठरलं की बाहेरच्या मुली आणायच्या त्या सर्व्हिससाठी किंवा शिकण्यासाठी आतमध्ये पाठवायच्या पोलिसांची रेड घडून आणायची आणि या मुलीकडून शिवराज बांगर आणि त्याची पत्नी हे व्याश्यव्यवसाय करून घेत होते अशी केस माझ्या कुटुंबावर करायची हे मला जेव्हा बाळा बांगर यांनी सांगितलं मी त्याच वेळेला ते इन्स्टिट्यूट विकून टाकण्याचा निर्णय घेतला म्हणजे व्यवसायातून बाहेर पडलो म्हणजे यांनी लोकांना उद्ध्वस्त केलेला यांनी कुणालाही सोडलेलं नाही आणि जात हात विशेष त्यांच्याकडनं हो पहिल्यांदा ते संतोष आण्णाच्या विषयात पडले मराठा समाजाच्या नादी लागले आणि हे सगळं बाहेर आलं संतोष अण्णांची हत्या झाली आभाळा एवढं दुःख आहे पण तो, तो संतोष अण्णांची हत्या झाली नसती आणि हे लोक जर जेलमध्ये गेले नसते तर रांग लावून यांनी लोक मारले असते या संदर्भात मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहात तुम्ही आणि हा जो पाडा आहे तो देखील मांडणार आहात या अगोदर तुम्ही अशी दाद मागण्यासाठी खूप खूप पर्यंत गेलेला होता आणि तशी काही तक्रार वगैरे होत केली मी त्याच्यामध्ये हे बघा हे गृहमंत्री साहेबांना दिलेली माझी तक्रार आहे गृहमंत्री साहेबांना मी पोलीस आयुक्ताकडे गेलो होतो मी सगळ्याकडे गेलो होतो ज्यावेळेला दोन हजार ला माझ्यावरती गुन्हे दाखल झाले आणि मग मी हरलो या सगळ्या गोष्टी माझे वडील अत्यंत सामान्य उस्तोड कामगार आहेत बिचारे दोन दोन महिने माझं आठ किलोमीटर गाव आहे बीडला सुद्धा येत नाहीत त्या वडिलावरती गुन्हा दाखल झाला आणि मी हरलो की आपल्यावर होतोय तोपर्यंत आपण लढूयात पण तू जर वडलावर आणि आईवर आलं तर लढणं शक्य नाही मग मी असा विचार केला आहे की तर संपलं पाहिजे मी एक सहा पानाची सुसाईड नोट लिहिली त्याच्यामध्ये मी तो उल्लेख केलेला आहे की मी शास्त्री महाराजांकडे सुद्धा गेलो होतो वारंवार त्यांना सांगितलं की हे आमच्यावरती अन्याय करत आहेत माझे आजोबा हे मरेपर्यंत गडाचे शेवेकरी होते माझ्या आईची वडील आम्हीही गडाचे शेवेकरी आहोत आणि मग त्यांनासुद्धा दाद मागितली होती समाजाच्या सुद्धा गेलो होतो अनेक समाजातले जे लोक आहेत त्या प्रत्येकाकडे गेलो होतो प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने त्यांना आहे परंतु त्यांनी सांगितलं तो माझा वैयक्तिक विषय आता काय वैयक्तिक विषय तर त्यांनी भगवानबाबाच्या समाधीवर हात ठेवून सांगावं की ही माझी हा माझं याचे नुकसान केलेलं आहे कुठलंच नुकसान नाही फक्त बाबाच्या पायथ्याला दोन हजार वीसला उस्तोड कामगाराचा मेळावा घेतला मी त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा अध्यक्ष होतो उस्तोड कामगार संघटनेचा अध्यक्ष होतो बाळासाहेबांना आणलं आणि तिथून पुढे हे लोक हातपाय धुवून माझ्या पाठीमागं लागले एकच भावना आहे की वंजारी समाजातल्या कुठल्याही माणसानं स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करायचं नाही आणि मग अनेकाकडे गेलो पण न्याय मिळाला नाही शेवटी आम्हाला नियतीच्या न्यायालयात न्याय मिळाला हा जो न्याय मिळाला ना तो नियतीच्या न्यायालयातला न्याय आज जर कराड बाहेर असते तर शिवराज बांगर तुम्हाला दिसला नसता एक तर मी मकोका मध्ये जेलमध्ये असतो किंवा माझी हत्या झाली असते वाडचं असं तुमचं काय वैर होतं की जे तुमचा खून करण्याची सुपारी देण्यापर्यंत जातो वाल्मिक कार्डचं माझं वैर काहीच नव्हतं मी तेच विचारतो की नेमकं वैर काय पण तुम्हाला एमपीडी ऍक्ट खाली मला जेलमध्ये डांबलं सात महिने तेरा दिवस एक रास्ता रोको आणि एक अशी केस आहे की त्या केसमध्ये ह्या व्यक्तीला मी कधी पाहिलंसुद्धा नाही हे त्याचं अॅफिडेव्हिट आहे त्यांनी सांगितलं होतं की शिवराज बांगरची माझी ओळखही नाही मी त्याला कधी भेटलो नाही परंतु मला पोलीस स्टेशनला नेला आणि मला सही करायला लावली मला धनंजय मुंडेच्या जवळच्या वाल्मिककरांचा फोन आला होता की तू सही करून ये आणि मी सही करून आलो त्याच्यानंतर त्यांनी ॲफिडेव्हिट दिलं कोर्टामध्ये की आम्ही ओळखत नाही ह्या दोन गुन्ह्यावरती त्यांनी मला एम पी लावला एम पी डी लावून सात महिने त्यांनी जेलमध्ये सोडलं मी आजही धनंजय मुंडे साहेबाला जाहीर आव्हान आहे वाल्मिक कोण आहे हो? वाल्मिकची काय ओकात आहे वाल्मिक हा गुन्हेगार आहे म्हणजे असले शंभर वाल्मिक रस्त्यावरती फिरतात पण त्याच्या पाठीमागे जी शक्ती आहे ना ताकद ती धनंजय मुंडे साहेबाची तेव्हा धनंजय मुंडे मला असा हात झटकून चालणार नाही हे जे काही झालं आहे जे काही केलं आहे हे तुमच्यासाठी आणि तुमच्या ताकदीवर केलेलं आहे नाही धनंजय मुंडे साहेब जर वाल्मिकच्या पाठीशी नसतील कोण कलेक्टर त्याचं ऐकणार आहे कोण एस पी त्याचा ऐकणार आहे कोण अधिकारी त्याचा ऐकणार आहे आम्हाला कॉन्स्टेबल गसुऱ्याला धरून नेतो आणि एस पी त्याला जेवायला वाढतो ही जी ताकद आहे धनंजय मुंडे साहेब तुमची आहे आणि तुम्ही आता म्हणताय की हे वाल्मिकनी केलं हे वाल्मिकचं झालं वाल्मिकमुळं झालं असं काही नाही धनंजय मुंडे साहेब तुम्हाला हात धटकून चालणार नाही सुद्धा माझं आव्हान आहे की तुम्ही म्हणताय धनंजय मुंडेंना त्या कृषी विभागातून क्लीन चिटणी मिळाली मिळाली असे परंतु बीड जिल्ह्यात जे संतोष स्वर्गीय संतोषांना देशमुख यांचा हत्याकांड झालंय त्या हत्याकांडाचा पूर्ण छडा लागेपर्यंत तुम्ही धनंजय मुंडेला क्लीन चिट मिळालं असं म्हणू शकत नाहीत काल धनंजय देशमुख भाई सुद्धा सांगितलं की त्या काळामध्ये चाळीस कॉल हे धनंजय मुंडे वाल्मिकी कराड लोकांचे झालेले आहेत आज तुमची सरकार आहे सरकार तुमचं आहे म्हणून तुम्ही बाहेर आहे जर सरकार तुमचं <The> नसतं तुम्ही तुम्हीसुद्धा वाल्मिकच्या बाजूला नऊ नंबरमध्ये असतं त्यामुळे माझी जात बदनाम झाली आणि माझा जिल्हा आणि माझी माती ह्या मातीला बदनाम करण्याचं काम धनंजय मुंडे साहेब तुमच्या वृत्तीनं केलं आहे तुम्ही म्हणले दुश्मनी माझ्यासोबत होती का धनंजय मुंडे साहेब तुमचा आमचा बांधाला बांध नाही तुमचं आमचं सुद्धा नाही तुमच्यासोबत दुश्मनी असल्याचं काय कारण आहे दुश्मनी ही तुमच्या वृत्तीसोबत आहे आडवा आला की मारून टाकायचा आडवा आला की जेलमध्ये टाकायचा गोरगरिबांना फसवायचं पैसे घ्यायचे उद्ध्वस्त करायचं खोटे केसेस करायच्या ही जी तुमची वृत्ती आहे त्या वृत्तीसोबत आमची दुश्मनी आहे आणि माझे हात जोडून मीडियालासुद्धा विनंती आहे की ही धनंजय मुंडे साहेब आणि वाल्मिकी कराड ही एक वृत्ती आहे त्या वृत्तीमुळे हे सगळं झालं आहे माझ्या जातीने काही केलेलं नाही पाच दहा टक्के लोक आहेत त्यात परंतु नव्वद टक्के माझा समाज हा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज टॉपवरती गेलेला आहे पद्मश्री तात्याराव लहाणे माझ्या समाजाचे संजय बांगर माझ्या समाजाचे आहे मनसखराकर माझ्या समाजाचे आहेत भरत आंधळे माझ्या समाजाचे आहेत अनेक नावं असे हजारो नावं घेता येतील ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवत आहेत हे माझ्या समाजाची लोक आहेत आणि त्या लोकांना मागे सोडून वाल्मिकरणसारख्या गुन्हेगाराला पुढे करून माझा समाज समाज बदनाम करायचा थांबवा माझा समाज हा अतिशय चांगला आहे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करणार आहे शब्दाला जागणारा माझा समाज आहे कष्टाळू समाज आहे त्यामुळं माझा समाज कधी बदनाम नाही तो होणारही नाही तुम्ही झालात तुमचे चेले चपाटे झालेत आणि त्याचं सगळं जे गठुड आहे ते समाजाच्या खांद्यावरती तुम्ही टाकू नये आणि जर टाकायचं असेल तर या समाजाची परिषद भगवानगडावर भरावी ज्या लोकांना तुम्ही उद्ध्वस्त केलं आहे मी त्यांना घेऊन येतो आणि ह्या सगळ्यांची उत्तरं तुम्ही भगवानगडावरती द्यावं ती मी का केलं आहे कशासाठी केलं आहे आणि ही जातीतली लोकं नाही आहेत का बापू आंधळेंचा खून नेमका कोणी नाव आहे त्याच्यामुळे बापू आंधळेचा जो खून आहे महादेव मुंडेचं स्टेटमेंट आहे त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट असं सांगितलंय की बापू आंधळेचा खून हा गोट्या गीते सोमनाथ सलगरे राजा फड या लोकांनी केलेला आहे आणि हे स्टेटमेंटमध्ये आहे त्याच्यात तरीही पोलिसांनी त्याच्यामध्ये काही कारवाई केली नाही बापू आंधळे हा अत्यंत गरीब कुटुंबातला वंजारी समाजाचा पोरगा आहे नातेगोते लहान आहेत आणि कुठल्या ना कुठल्या बबन गीतेंना गुतवायचं होतं म्हणून बापू आंधळे त्या महादेव गीतेच्या दारात नेऊन मारून टाकला आहे आमची मागणी आहे की त्याच्यामध्ये एस आय टी लावून त्याची फेर चौकशी झाली पाहिजे एस आय टीमध्ये पंकज कुमावत साहेबासारखा अधिकारी आणि संतोषजी सावळे साहेबासारखे अधिकारी आम्ही त्या ठिकाणी मागितलेले आहेत मुख्यमंत्री साहेबाकडे सुद्धा आम्ही तीच मागणी करणार आहेत की पंकज कुमावत साहेबाला इथे बोलवा कारण त्याशिवाय हे सगळं धुवून निघणार नाही परळीची माती खांद जी परळीची जी माती आहे ना तुम्हाला त्याची बदनाम झाली त्या मातीच्या आड जे मुर्दे तुम्ही गाडलेत ना गोरगरीब लोकांचे सामान्याचे ते बाहेर आल्याशिवाय राहणार हे सगळं वाल्मिक कराडने घडून आणलेलं आहे म्हणजे ज्या वेळेला हे लोक सहा वाजता महादेव गीतेच्या घरी आले त्यावेळेला ते, ते वाल्मिक कराडला भेटून त्याच्याजवळून आले होते पुन्हा तिथून त्यांची बाचाबाची झाली महादेव गीतेच्या पत्नीने त्यांना विनंती केली तुम्ही सगळे एकत्र काम करत होतात आणि त्यांना नेऊ नका मग परत गेल्यानंतर आठ वाजून वीस मिनिटांनी हे लोक आली आणि आल्यानंतर डायरेक्ट महादेव गीतेवरती आणि त्याच्या घरावरती फायरिंग केली या दोन्ही वेळेला हे सर्व आरोपी आणि वाल्मिक कराड यांचं लोकेशन एक आहे त्याच लोकेशन ये ते हे लोक आले आहेत तर हे सी डी आर जे आहे ड्रम डाटा जो आहे तो सुद्धा तपासला पाहिजे की यातला गोट्या गीते राजाफळ सोमनाथ सलगिरे ही जी लोकं आहेत ही त्या वेळेमध्ये नेमकी कुठं होती कुठून कुठे आली पोलिसांनी जी कथा रचली आहे त्या कथेमध्ये आणि घटनेमध्ये जमीन आसमानचा फरक आहे आमचा परळी पोलिसावरती अजिबात भरोसा नाही कारण परळी पोलिसांनी एवढं छळलं आहे की त्या छळाची परिसीमाच झाली आहे त्यामुळे परळी पोलीस नको आहे आम्हाला आय पी एस पंकज कुमार साहेबांची त्या ठिकाणी एस आय टी पाहिजे संतोष साबळे साहेबासारखा अधिकारी पाहिजे आणि होऊ द्या ना दूध का दूध पाणी का पाणी करा मुंडे साहेब तुम्ही सुद्धा मागणी करा की महादेव मुंडे हा माझ्या जातीचा आहे त्याची हत्या झाली बावीस महिने झाला आरोपी सापडत नाहीत तुम्ही करा एस आय टीची मागणी सभागृहामध्ये एखादं निवेदन करायला पाहिजेत तुम्ही बापू आंधळेचं कुटुंब का पुढे येत नाही बापू आंधळेच्या कुटुंबाचं का स्टेटमेंट घेतलं जात नाही म्हणजे माणसं मारायची आणि तुमचीच माणसं फिर्यादी करायची आणि जी लोकं आडवी येत आहेत ती लोक जेलमध्ये घालायची हा जो त्या ठिकाणचा जो प्रकार आहे ही जी नीती आहे ती नीती आता कुठंतरी थांबली पाहिजे कारण गोरगरिबाचे लेकरं जेलमधील तुमचे जे लोक आहेत ते बाहेर त्या स्वप्नील पुजारीलांसहदेव सातभाईला हातपाय तुटूस तो मारलो हातपाय तुटलेत आणि डॉक्टर सांगतात नाही नाही खरचटलं आणि मुंबईचे डॉक्टर सांगतात आहेत त्याचे पाय तुटला आहे हात तुटला आहे बे म्हणजे एवढं निर्दयीपणे त्या लोकांना मारलं आहे आणि पोलिस साधी एन सीसुद्धा घेत नाहीत कोर्टात जावं लागतं आणि कोर्टाच्या आदेशाने या लोकावरती गुन्हा दाखल होता मग हा जो गोट्या गीते आहे ना त्या गोट्या गीतीला संरक्षण गुणाचं मला खरं म्हणजे भीती आहे आता की ह्या जेवढ्या काही हत्या परळी शहरामध्ये झाल्यात त्या हत्येमध्ये गोट्या गीते हा प्रमुख आरोपी आहे आणि तो कुणाच्या इशारावर काम करत होता या अख्या परळीला आणि आपल्याला सगळ्याला माहिती आहे आता गोट्या गीते फरार आहे या लोकांनी गोट्या गीतेची हत्या करून आहे कारण गोट्या दफन पुरे राज दफन कारण आता हे सगळं गळ्याशी येणार आहे हे सगळं तुमच्या अंगावरती येणार आहे त्यामुळे गोट्या गीत्तेंलासुद्धा माझे बाबा कुठं बघत असतील मला तर तुलासुद्धा माझी विनंती आहे सरेंडर हो आणि जीव वाचो सर अगदी सुरुवाती काळाला तुम्ही आणि धनंजय मुंडे सहकारी ते कधीही सहकारी नव्हतो आम्ही कधीही एका पक्षात काम केलं नाही अनेक नेत्यासोबत राजकारणात काम करताना चांगले संबंध असतात तसे माझे धनंजय मुंडे साहेबासोबत चांगले संबंध होते ह्या हत्या घडत असताना आम्ही डोळ्याने पाहत होतो पण कुटुंब बाहेर येत नव्हती आमच्याही जीवाची भीती होती आम्ही जेल बाहेर जेल बाहेर चार वर्ष तेच केले ना सर म्हणजे चार वर्षात मी तुम्हाला किती बाहेर दिसलो किती फरार दिसलो तुम्हालाही माहिती आहे मग त्या काळामध्ये बोलायची हिंमत बाळाबांगरने केली बाळाबांगरने आमच्यासारखे अनेक लोक वाचवले आणि आम्ही त्यावेळेस बोलायचं होतं ज्यावेळेस स्वर्गीय संतोषांनांची हत्या इतक्या निर्दयीपणे झाली स्वर्गीय संतोषांनाच्या हत्येनंतर बोलायचं तर यांनी मौन धारण केलं हे बोलायला तयार नाहीत मग ह्या प्रश्नाची उत्तरं विचारायची कुणाला मग काल परवापासून धनंजय मुंडेसाहेब बोलायला लागले त्यांना चांगलं बोलतायला लागले ते, बोलताय ते आजारातून बरे झाले हे भगवान बाबाचा नगद नारायण महाराजास त्यांना आशीर्वाद मिळाला आणि ते आता बरे झालेत मग ह्या प्रश्नाची उत्तरं ते देतील या अपेक्षेने मी आज तुमच्यासमोर आलो मधल्या काळामध्ये सुद्धा जेव्हा आम्ही बोललो अत्यंत घाणेरड्या पद्धतीने आम्हाला ट्रो ट्रोल, ट्रोल केलं त्यांची ट्रोल आर्मी आहे कुणी उस्मानाबादचं आहे कुणी लोह्याचं आहे कुणी कंदारचं आहे कुणी थल्हाला आहे कुणी आमच्या शेजारी बसून फेक अकाउंटून शिवाय देत आहे तर तो यांची संख्या आता बोटाव मोजण्यासारखी झाली आणि या लोकांनी सुपारी घेतली म्हणजे जे लोकं म्हणतात ना आम्ही महादेव मुंड्यांना न्याय मागतो आणि बापू आंधळेचं काय बापू आंधळेसुद्धा तुमचंच आहे आमचाच आहे तो आणि तुम्हीच केलेला आहे आणि तो बाहेर काढणार आहे असणार आहे न्याय खून प्रकरणामध्ये त्यांच्या कुटुंबाला न्याय देताना आम्ही त्याच्यामध्ये सर्वप्रथम एस आय टीची मागणी केलेली मुख्यमंत्र्यांना भेटून सुद्धा आम्ही एसआयटीची मागणी करणार आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेब आदरणीय सुप्रियाताई सुळे सुरेश अण्णा धस यांनी सातत्याने हे विषय उचललेले आणि याच्यामध्ये एस आय टीची मागणी करून या खुनाची फेर चौकशी झाली पाहिजे एकदा फेर चौकशी झाली एकदा यांचे लोकेशन चेक झाले परळी पोलीस सोडतात परळी पोलिसाकडून नको आहे कारण परळी पोलिसाला जर याची चौकशी दिली तर परळी पोलीस मला आणि बाळा बांगरला असतं ते कोणात आरोपी करतील पुन्हा तेवढी हे राहिले होते दोन हे घ्यायला गेले त्याच्यामुळं परळी पोलीस सोडता आय पी एस दर्जाचा अधिकारी तेही पंकज कुमावतच असावेत अशी आमची मागणी संतोष साबळे साहेबासारखा अधिकारी असावा आणि पी आय रवी सानप साहेब जे आहेत ते ससाने साहेब यांची सुद्धा सा चौकशी झाली पाहिजे यांना कुणाकुणाचे फोन आले कारण बापू आंधळेचा एफ आय आर हा आंबेजोगाईच्या रेस्ट हाऊसमध्ये चार वकिलांनी बसून वाल्मिक कराडनी बसून बनवलेलं आहे कुणाचं नाव घालायचं कसं बसवायचं काय करायचं आणि मग त्या पद्धतीने बबनभाऊ गीतेला महादेव मुंडे महादेव गीतेंना मुकुंद गीतेला नेहरकरला आमच्या ह्या सगळ्या लोकांना त्याच्यामध्ये गोतवलं फेर चौकशी झाली त्रयस्थ त्रयस्ताधिकाऱ्यामार्फत तर याच्यामध्ये शंभर टक्के त्या कुटुंबाला न्याय मिळणार आहे मी कुटुंबाला आव्हान केलं की तुम्हीसुद्धा आता बाहेर या माणूस गेलाय आपला कर्ता पुरुष गेल्यानंतर घरामध्ये काही शिल्लक राहत नाही मग असं काय मेलो काय जगलो काय तर लढता लढता मेलत तर लोकं म्हणतील तर लढले तरी सी सी व्ही काही महादेव गीते यांच्या घरचे आहेत आणि त्या संदर्भात काही ते टाईम लोकेशन आहे ज्यामध्ये त्यामध्ये आरोपी केलं गेले गीतेंना तर त्या संदर्भातले काही पुरावे वगैरे कसे केले नाही ते न्यायालयीन प्रक्रियेचा भाग आहे तो न्यायालयीन प्रक्रियेचा भाग आहे त्याच्यामुळे तो न्यायालयामध्ये आम्ही देणार आहे जे काही त्यांनी त्या अधिकाऱ्यांना आताशी धरून आहे काय आहे हा भाग न्यायालयीन प्रक्रियेचा त्यामुळे त्याच्यावरती बोलता येणार नाही पण तो गोट्या गीतेला ज्या पद्धतीनं त्यांच्या अंगावरती घातलं होतं सीसीटीव्ही आहे का त्याला महादेव गीते निश्चितपणे त्या परिसरातली सी सी टी व्ही आहेत आणि ते आम्ही न्यायालयामध्ये देऊ तू ज्या पद्धतीने गोट्या गीतेला मरू घातला होता आणि महादेव मुंडेमध्ये सुद्धा बबन भाऊ गीतेंचं आणि राजाभाऊ फड हे सहा महिन्यापूर्वी राजाभाऊ फड म्हणले होते की मला गुंतवण्याचा जा प्रयत्न झाला या पद्धतीचा जो हे जे प्र प्रयत्न आहे तो अनेक वेळेला बबनभाऊच्या बाबतीत झाला होता बापू आंधळे हा वंजारी समाजातला गरीब घरचा पोरगा होता ही गोष्ट मी परत परत का सांगतो माहिती आहे त्याला मारल्यानंतर कुणीही त्याचं फॉलोअप घ्यायला पाठीमागं शिल्लक नाही वृद्ध आई वडील नाही पत्नी भाऊ वगैरे नाही भाऊ की फार लहान आहे म्हणून ते गरिबाचं लेकरू मारून टाकलं आणि त्या खुनामध्ये बबन भाऊ गीते आणि हे सगळे लोक त्या याच्यामध्ये गुंतवली माझ्या घरचा खून जर झाला असेल तर त्याच्यामध्ये फिर्याद माझी पाहिजे साक्षीदार तरी मी पाहिजे मी घटना तरी सांगितली पाहिजे बापू आंधळेचं कुटुंब या खून प्रक्रियेमध्ये कुठंही नाही एवढं सगळं प्रकरण होत असताना पंकजाताईंची भूमिका कशी राहिली आणि त्यांनी अशा हे सगळे प्रकार होण्याच्या अनुषंगाने रोखण्यासाठी प्रयत्न कार्यपद्धती आहे ना ही कार्यपद्धती अत्यंत वाईट आणि अत्यंत त्रासदायक होती पंकजाताईच्या सुद्धा अनेक कार्यकर्त्याला फार खालच्या पातळीवर जाऊन त्रास दिला धनंजय मुंडे साहेबाच्या दिलाव बाजीराव भाई धर्माधिकारी सारखा माणूस त्याच्यावरती गुन्हे दाखल केले जोशी साहेबांना मारायचा प्रयत्न झाला आता हे सांगत नाहीत पण महिनाभर धनंजय मुंडे साहेब मिटूत होते वाल्मिक संतोष साहेबांचं मिटूत होते घ्या माहिती सोर्स करून माहिती घ्या की ही जी परिस्थिती आहे साहेब या परिस्थितीमध्ये पंकजाताई मुंडे यांनी म्हणजे या गोष्टीमध्ये कसं पडावं किंवा पडलं तर याचा आउटपुट काय होईल कारण यंत्रणा सगळी यांच्या ताब्यात होईल ताईचं कोण ऐकेल कितपत ऐकेल परंतु एक निश्चितपणे आहे की ताई ह्या कधीही चुकीच्या गोष्टीचं समर्थन करत नाहीत ताईंनी कधीही कुणाचं वाटोळं केलेलं नाही मी तेच जाहीरपणे आव्हान केलं आहे चौदा ते एकोणीस ताई पालकमंत्री होत्या मला एक समाजातला माणूस आणून दाखवा की त्या माणसाचं वाटुळं ताईने केलं है। महादेव मुंडे हत्या प्रकरण असेल तर गुरु बापू मांद्रे हत्या प्रकरण आणि परळीमधले